दररोज तुळशीला पाणी घालण्याचे काय फायदे आहेत? मनुष्याला कोणते पुण्य लागते आणि तुळशीला पाणी घालण्याचे कोणते नियम आहेत? चला तर मित्रांनो, आजच्या कथेमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णाजवळ येऊन विचारतात, हे प्रभू, मला तुळशीचे महत्त्व माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की भगवान श्री विष्णूला तुळशीचे रोप खूप आवडते. पण हे परमेश्वरा, तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाला काय फायदा होतो? जसे तुम्ही मला तुळशीजवळ दिवा लावण्याचे महात्म्य सांगितले आहे, तसेच आज मला जाणून घ्यायचे आहे की दररोज तुळशीला पाणी घातल्याने काय होते, त्या मनुष्याला कोणते पुण्य मिळते आणि नित्य तुळशीची पूजा केल्याने कोणते फळ प्राप्त होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुम्ही एकदम बरोबर सांगत आहात. मला वनस्पतींमध्ये तुळशी सर्वात जास्त आवडते. तुळशी हे खरे तर लक्ष्मीचेच रूप आहे. भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाहीत. हे देवी सत्यभामा, आज मी तुम्हाला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला शंभर वर्षे जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते. म्हणूनच हे देवी सत्यभामा, तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात, हे परमेश्वरा, माता लक्ष्मीच्या रूपाने तुळशीला जल अर्पण करण्याचा महात्म्य तुमच्या मुखातून ऐकणे ही फार मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. म्हणूनच हे परमेश्वरा, तुम्ही मला हे महात्म्य सांगा, मी ते लक्षपूर्वक ऐकून तिन्ही लोकांत त्याचा प्रचार करीन आणि सदैव तुळशी मातेची पूजा करेन. मित्रांनो, मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला कथा सांगू लागतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा की कथा पूर्ण ऐकावी की नम्र विनंती. मित्रांनो, भगवान श्री कृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, ही पुरातन काळातील एक गोष्ट आहे. कोल्हापुराजवळच्या सह्याद्री पर्वतरांगामध्ये एक छोटेसे गाव होते. तेथे सुदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. सुदेव हा भगवान विष्णूचा मोठा भक्त होता. तो नियमित एकादशीचे व्रत ठेवत होता आणि भगवान विष्णूच्या पूजेसाठी सदैव तयार होते. तो रोज तुळशीची पूजा करत असे. रोज सकाळी उठल्यावर रंकाळा तलावात आंघोळ करून तुळशीला पाणी घालायचा, तुळशीची प्रदक्षिणा करायचा आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावून भगवान विष्णूचे नामस्मरण करायचा. तो आपल्या दारात आलेल्या पाहुण्यांचा तो आदर करत असे. दारात आलेल्या पाहुण्याला भगवान विष्णूचे रूप मानून त्यांचा आदर करत त्यांना योग्य त्या वस्तूंचे दान करायचा. त्या ब्राह्मणाच्या गावात भगवान विष्णूचे एक अतिशय सुंदर आणि भव्य मंदिर होते. एके दिवशी तो ब्राह्मण पहाटे उठतो, आंघोळ वगैरे करून भगवान विष्णूच्या मंदिराकडे जातो. त्याच्याकडे देवपूजेचे सर्व साहित्य असून त्यात तुळशीचे पानही होते. मग मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तो जंगलातून निघतो. काही वेळ चालल्यानंतर त्याला एक राक्षसी आपल्या दिशेने येताना दिसली. त्या राक्षसीचा आवाज खूप भयंकर होता, जो ऐकून कोणीही भीतीने थरथर कापायला लागायचा. त्या राक्षसीचे दात लांब आणि धारदार वाकडे आहेत, त्याची रक्ताने माखलेली जीभ, खोल बुडलेले लाल डोळे, नग्न शरीर आणि मोठे ओठ आणि त्याच्या डोक्यावर मोठी मोठी शिंगे आहेत.
जे पाहून कोणताही सामान्य माणूस घाबरून जाईल. उग्र राक्षसी ब्राह्मणाला पाहून ती त्याला खाण्यासाठी त्याच्याकडे येऊ लागली. तेव्हा राक्षसी विचार करू लागती की आज मला भरपूर ताजे मांस खायला मिळेल, आज माझी शिकार माझ्याकडे स्वतःहून येत आहे. मित्रांनो, त्या राक्षसीला पाहून ब्राह्मण घाबरला आणि देवाकडे स्वतःच्या रक्षणासाठी प्रार्थना करू लागला. त्या राक्षसीपासून वाचण्यासाठी ब्राह्मण झुडपात लपतो, पण राक्षसी त्याच्या जवळ येतो आणि म्हणतो, हे मनुष्य, तू आज माझ्यापासून सुटूच शकत नाहीस. आता तुझा मृत्यू निश्चित आहे. आज देवाने तुला माझा घास म्हणून नेमले आहे, म्हणूनच तू पळून जाण्याचा निष्फळ प्रयत्न करीत आहेस. या जंगलात माझ्यापासून कोणीही सुटू शकत नाही. कोणताही प्राणी माझ्याकडे येतो तो निश्चितच माझे अन्न बनतो. मला माहीत आहे की तू झुडुपांच्या मागे लपला आहेस, मी तुझा आकार स्पष्टपणे पाहू शकते, म्हणूनच तू पटकन माझ्यासमोर ये. आता जास्त माझा वेळ वाया घालू नकोस. चल ये लवकर, ये बाहेर. मी एकदाच तुला गिळून टाकते, म्हणजे तुला जास्त त्रास सुद्धा होणार नाही. त्या राक्षसीचे असे शब्द ऐकून त्या ब्राह्मणाला घाम फुटला आणि तो भीतीने थरथर कापतो. त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव थरथरू लागतो. मग तो ब्राह्मण भगवान विष्णूचे स्मरण करत विचार करू लागतो, मी भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त आहे, मी त्यांची रोज पूजा करतो, मला राक्षसीची भीती का वाटते? देवाची जर हीच इच्छा असेल तर मी त्या राक्षसी समोर उभा राहतो आणि त्यांचे अन्न बनतो. तेव्हा ब्राह्मण हिंमत करून बाहेर येतो आणि स्वतः हिंमतीने पूजेच्या भांड्यात ठेवलेले तुळशीच्या पानात मिसळलेले पाणी राक्षसीवर फेकतो. तुळशीच्या पानात मिसळलेले पाणी राक्षसीवर पडताच त्या राक्षसीचा प्रत्येक भाग जळू लागला आणि त्याची सर्व पाने नष्ट झाली. त्या पाण्याच्या प्रभावामुळे त्या राक्षसीचा उग्र स्वभाव एकाएकी शांत झाला आणि त्याला अचानक आपल्या मागील जन्माची आठवण होऊ लागली. त्याला त्याच्या मागील जन्मात केलेली सर्व पापे आठवू लागली, तसेच नरकात भोगाव्या लागणाऱ्या सर्व शिक्षा आणि सर्व काही अचानक त्याच्या ध्यानात आले. तेव्हा राक्षसीने त्या ब्राह्मणाकडे पाहून म्हटले, हे ब्राह्मण देवा, तू कोण आहेस? तू माझ्यावर कोणते पाणी ओतले आहेस ज्याने माझा विवेक शुद्ध झाला आहे, माझ्या सुडबुद्धी नष्ट झाल्या आहेत? मी तुला अन्न समजून खायला आले होते, पण आता माझी भूकही मिटली आहे आणि मला माझ्या मागच्या जन्मातील कर्मे आठवू लागली आहेत. त्यामुळे मला कसे एका राक्षसीचे शरीर मिळाले आहे. माझ्या मागील जन्माच्या पापांमुळेच मी या स्थितीला पोहोचलो आहे. म्हणूनच हे ब्राह्मण देवा, कृपया मला क्षमा करा आणि कृपया मला सांगा. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसी, मी सुदेव आहे, मी भगवान विष्णूचा भक्त आहे आणि मी तुझ्यावर तुळशीच्या पानात मिसळलेले पाणी ओतले आहे, त्यामुळे तुझ्या दुष्ट स्वभावाचा नाश झाला आहे. हे राक्षसी, आता तूच सांग, तू कोण आहेस, कुठून आलास, तू या वनात राक्षसासारखा का भटकत आहेस, कोणत्या पापांमुळे तुझी एवढी दुर्दशा झाली आहेस, मला सविस्तर सांग. तुला या पापापासून मुक्त करण्याचा काही मार्ग असेल तर मी नक्कीच करेन. मित्रांनो, तेव्हा राक्षसी म्हणू लागली, हे ब्राह्मण देवा, मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगते. माझ्या पूर्वीच्या जन्मात सौराष्ट्र नावाच्या नगरात वामन नावाचा एक ब्राह्मण राहत होता.
जो अत्यंत सदाचारी, पुण्यवान आणि धर्माचे पालन करणारा होता. मी त्याची पत्नी होते आणि माझे नाव चित्रकला होते. त्या जन्मात मी अतिशय उग्र स्वभावाची स्त्री होते. मी माझ्या बोलण्याने माझ्या पतीचे कधीही भले केले नाही. मी त्याला कधीच जेवण दिले नाही. मी एकटीच मिठाई खायचे, स्वतः चांगले चांगले अन्न खायचे आणि माझ्या पतीला शिळे अन्न खायला द्यायची. मी नेहमी माझ्या पतीच्या आज्ञेचे उल्लंघन केले, त्यांचे कधीही ऐकले नाही, नेहमी माझेच मनानुसार काम केले. मला विशेषतः भांडणे आवडत होते, म्हणून मी माझ्या पतीशी नेहमी भांडण करत असे. मी माझ्या पतीच्या आई वडिलांची कधीही सेवा केली नाही. मी त्यांच्याशी नेहमीच गैरवर्तन केले. माझा नवरा नेहमी माझ्यावर नाराज असायचा. माझ्या अशा वागण्याने त्याला खूप त्रास व्हायचा. माझ्या दुष्ट वर्तनामुळे दुःखी होऊन माझ्या पतीने दुसऱ्या स्त्रीशी लग्न करण्याचा विचार केला आणि तो मला सोडून तेथून निघून गेला. मग मी रागाच्या भरात मी विष प्राशन करून आत्महत्या केली. माझा मृत्यू झाल्यानंतर यमराजाचे दोन दूत मला न्यायला आले. त्यांनी मला फासात बांधून खूप खूप मारले आणि मग यमलोकात नेले. यमाच्या दूतांनी मला यमराजांसमोर उभे केले. यमराजाचे भयंकर राक्षसी रूप पाहून मला खूप भीती वाटू लागली. मला पाहून यमराज चित्रगुप्ताला म्हणाले, हे चित्रगुप्ता, या महिलेने तिच्या आयुष्यात केलेली कर्मे पहा. तिने काही चांगले काम केले आहे की नाही? त्यांच्याकडे अधिक पापे आहेत की पुण्य? तेव्हा माझ्या कर्माचा लेखाजोखा बघून चित्रगुप्त म्हणाला, हे धर्माच्या राजा, या बाईने आयुष्यात कोणतेही पुण्यपूर्ण काम केलेले नाही. तिने स्वतः मिठाई खाल्ली आणि पतीला शिळे अन्न दिले. म्हणूनच हिला वटवाघळाच्या गुहेत टाकणे योग्य ठरेल, जिथे तो मलमूत्र खात आयुष्य घालवू शकेल. तिने आपल्या पतीचा नेहमीच तिरस्कार केला आहे आणि तिचा कल नेहमीच भांडण करण्याकडे होता. म्हणूनच तिला जळत्या तेलाच्या भट्टीत टाकले पाहिजे, जिथे ती विष्ठा खाण्यात आपला वेळ घालवेल. हे धर्मराज, या पापी स्त्रीने नेहमी त्याच भांड्यात अन्न खाल्ले आहे ज्यामध्ये तिने अन्न तयार केले होते. या दोषामुळे तिला मांजरीच्या गर्भात टाकावे, ज्यामुळे ती स्वतःची संतती खाण्यास सुरुवात करेल. या अत्यंत निंदनीय कृत्यासाठी या महिलेने विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. ते दूतांसह वाळवंटात पाठवावे, तेथे ती अनेक वर्षे भूताच्या शरीरात राहील. असे म्हणत तो राक्षसी पुढे सांगू लागली. चित्रगुप्ताने माझ्या कर्मांचा हिशोब अशा प्रकारे सांगितल्यानंतर धर्मराजाने आपल्या दूतांना आदेश देऊन मला नरकात टाकले. अनेक वर्षे नरकात शिक्षा भोगल्यानंतर मला वेगवेगळ्या जीवांच्या जन्मात टाकण्यात आले. अशा प्रकारे अनेक प्राण्यांचा जन्म घेऊन मी आता या जन्मात भूत बनून फिरत आहे. मला भूताच्या अंगात येऊन पाचशे वर्षे झाली. या भूताच्या शरीरात मी अनेक निष्पाप मानवांना खाऊन टाकले आहे आणि अनेक जीवांना खाऊन टाकले आहे. मग एके दिवशी भूक आणि तहानने व्याकुळ होऊन मी एका माणसाच्या शरीरात शिरले. त्या माणसासोबत मी कृष्णा नदीच्या काठी आलो. तिथे भगवान विष्णूच्या पार्षदांनी मला त्या माणसाच्या शरीरातून बाहेर काढले आणि बळजबरीने तेथून हाकलून दिले. हे ब्राह्मण देवा, तेव्हापासून मी भूतासारखा इकडे तिकडे भटकत आहे, भूक आणि तहानने व्याकुळ आहे. आज मी माझी भूक भागवण्यासाठी या जंगलात आले होते, तेव्हा माझी नजर तुझ्यावर पडली.
पण जेव्हा तुळशीच्या पानात मिसळलेले पाणी तुझ्या हातातून माझ्यावर पडले तेव्हा माझी पापे नष्ट झाली आणि मला माझ्या मागील जन्माची आठवण झाली, जे मी तुला सर्व काही सांगितले आहे. हे विप्रवरा, माझ्यावर कृपा करा, तू सद्गुणी आत्मा दिसतोस. कृपया मला या भूताच्या शरीरातून मुक्त करा. तेव्हा तो सुदेव ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसा, तीर्थयात्रा, स्नान, दान, व्रत इत्यादीने मनुष्याची पापे नष्ट होतात, पण यावेळी तुम्ही भूताच्या शरीरात आहात, त्यामुळे तुम्हाला हे काम करता येणार नाही. तुझी अवस्था पाहून मला खूप वाईट वाटते. तुझे दुःख पाहून तुला वाचवल्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. मी भगवान विष्णूचा भक्त आहे आणि मी दररोज तुळशीला पाणी देतो आणि तुळशीला नमस्कार करतो. शास्त्र सांगते की जो तुळशीला जल अर्पण करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. म्हणूनच माझ्या तुळशीला पाणी देण्याचे पुण्य मी तुला देतो. हा सद्गुण अंगीकारून तुम्ही उत्तम मार्गाची प्राप्ती करा अशी मी भगवान विष्णूच्या चरणी प्रार्थना करतो. असे बोलून सुदेवाने भगवान विष्णूचे स्मरण करून त्या राक्षसाच्या अंगावर तुळसमिश्रित पाणी ओतले आणि म्हणाले, हे भगवान, मी तुळशीला अर्पण केलेल्या पाण्याचे पुण्य या राक्षसाला खऱ्या मनाने दान देतो. कृपया त्याला मुक्त करा. तुळशी मिश्रित पाणी त्या राक्षसाच्या अंगावर पडताच तिचे राक्षसी शरीर जळून राख झाले आणि तिच्या शरीरातून एक दैवी रूपातील स्त्री निघाली. ती प्रत्यक्ष देवीसारखीच तेजस्वी दिसू लागली. तिचे रूप बघून जणू काही ती स्वर्गातील सुंदर अप्सरा आहे असे वाटत होते. तेव्हा ती स्त्री सुदेवाला प्रणाम करून म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या कृपेने मला या पापमय शरीरातून मुक्ती मिळाली आहे. मी पापाच्या समुद्रात बुडत होते, तू माझ्यासाठी नाव बनून आला आहेस. त्यानंतर एक दिव्य विमान आकाशातून जमिनीवर उतरले. त्या विमानात भगवान विष्णूचे दोन दूत बसले होते. ते दिव्य विमान आणि त्यात बसलेले पार्षद पाहून सुदेव चकित झाले आणि त्यांनी त्या पार्षदांना नमस्कार केला. ब्राह्मणाला नमस्कार करताना पाहून ते पार्षद म्हणू लागले, हे ब्राह्मणा, धन्यवाद, कारण तुम्ही सदैव भगवान विष्णूच्या उपासनेत मग्न असता. तुम्ही पाहुण्यांचे स्वागत करता. तुम्ही धार्मिक व्यक्ती आहात आणि एकादशीचे व्रत पाळता. लहानपणापासून आजपर्यंत तुळशीला पाणी देऊन त्याची सेवा केली आहे. तुझ्या दानधर्मामुळे ही राक्षसी तिच्या पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोकाला जात आहे. जेव्हा तुझा हा देह संपेल तेव्हा तू सुद्धा तुझ्या पत्नीसह भगवान विष्णूच्या निवासस्थानी असलेल्या वैकुंठ लोकात जाशील आणि त्यांच्याजवळ कायमचा वास करशील. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे तुळशीला पाणी देण्याचे पुण्य देऊन सुदेव ब्राह्मणाने त्या राक्षसीला मुक्त केले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, वनस्पतींमध्ये मला तुळशी आवडते, महिन्यांमध्ये मला कार्तिक महिना आवडतो, तिथीमध्ये मला एकादशी आवडते आणि मला द्वारका आवडतात. म्हणूनच जो माणूस रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो मला सर्वात प्रिय आहे. त्या माणसाला कधीही दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. तो कधीही नरकात पडत नाही. ज्या घरांमध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना अर्पण केलेल्या अन्नामध्ये तुळशीची पाने उपस्थित असणे आवश्यक आहे.
कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तुळशीचे रोप असलेल्या ठिकाणी थुंकल्याने मोठे नुकसान होते. तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तेथून दिवा काढावा, कारण तुळशीखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जेथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाच्या स्वच्छतेची नियमित काळजी घ्या. शास्त्रानुसार मासिक पाळीच्या काळात महिलांनी तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये आणि तुळशीच्या रोपाला स्पर्श करणे देखील निषिद्ध आहे. आंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये आणि चप्पल वगैरे घातल्यावरही तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या. यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात, रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्गप्राप्ती करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. रविवार, एकादशी, अमावस्या आणि संक्रांतीच्या दिवसात तुळशीची पाने तोडणे वर्जित अशुभ मानले जाते. या दिवसात तुळशीची पाने तोडल्याने दोष येतो, म्हणून या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत. रोपाभोवती आधीच पुरेसा ओलावा असल्यास तुळशीला जास्त पाणी देणे टाळा, कारण यामुळे त्याची मुळे कुजतात. तुळशीला पाणी घालण्यासाठी सकाळची वेळ सर्वात शुभ मानली जाते. सूर्योदयानंतर तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळीही पाणी देता येईल, पण सूर्यास्तानंतर पाणी देणे टाळावे. तुळशीला शुद्ध पाणी अर्पण करावे. तुळशी मातेला घाणेरडे किंवा अशुद्ध पाणी अर्पण करणे अयोग्य मानले जाते. हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे मी तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे. आता तुमच्या सर्व शंकांचे निरसन झाले असते. तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात, हे परमेश्वरा, तुम्ही धन्य आहात. तुळशीला पाणी देण्याचे महात्म्य तुझ्या मुखातून ऐकून मला खूप आनंद झाला. ही कथा ऐकल्यानंतर माझ्या मनातील सर्व शंकांचे निरसन झाले आहे. आता मी ही कथा तिन्ही जगात पसरवणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामाला तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. ही कथा लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार. तुम्ही ही कथा शेअर करून सर्वांपर्यंत पोहोचवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.